माकडं दिसू राहिले सगळे. कुत- या कुत्र्याचं बच्चू बी नाही, नुसते माकडच खेळू राहिले भो. एक कुत्र काय करावं ते पाहते तिकडे गेटच्या पाशी किती मोठं माकड बसेले. पाय माकड कसे जोरा जोरात हसू राहिले, पापा कसे हसू राहिले. आईला इकडे कोण दिसू राहिले नीट दिसाना बी भो. अय बाबा इकडे रे, बाबा इकडे ना भो.
अरे काय किती दिवसांनी
भेट झाली. कुठे गेलता रे?
अरे सासरी गेलत.
कशाला गेलता?
मग बायकोला घेऊन गेलतो ना.
हा का?
हम्म.
काय चालू काय चालू आहे तुझं?
काही नाही, कांदे वांदे बायका पोर समज.
बरं आहे कांदे वांदे बायको पोर समजो की आपलं बी तेच चालू आहे भाऊ.
तुझं रे? हम्म. मग काय चालू आहे? अ, ते
किती काय तू काय घेतलं रे? काय गाव चर्चा चालू होती म्हणे, काय घेतलं बाब्यानं?
अरे मी टारली घेतली, मग पेढे वाटले, तू मला दिसला नव्हतो.
हा. अरे तू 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 गावातल्या लोकांना वाटले असतात, तू सासूरवाडीला पळून गेला, मला कुठून वाटशील भो पेढे?
मग तू यायचं तिकडं, मी लगेच दिले असते.
मला काही हे कांदे लावायचे नसते का मग घरी?
हा.
तो किती कांदे विकले रे?
अरे आठशे विकले आणि आठशे बाकी.
तो पन्नास खक्के एकदम ओके, पन्नास खक्के एकदम ओके.
बापरे, मग लय पैसे झाले असं.
मग काही विषय का?
हा, मग का पण बोलवलं?
अरे आपल्या वागदडच्या अंगून ते दुगाव नाही का, तिकडे आपल्याला बँड पाहायला जायचंय.
हा. का पण रे, कोणाचं लग्न आहे?
अरे तुला माहित नाही का, मा भावाचं लग्न आहे, तिकडे बँड पाहायला जायचंय.
का? अरे इथं मनमाडलाच किती बांध पडेल बँड पडेल.
अरे वाघसरांच्या ओळखीचा बँड आहे, तू चल.
नाव काय आहे त्या बँडचं?
समाधान गायकवाडचा बँड आहे, चल तू.
चल.
आला आला बर का दुगाव. आयले हे कधी येत रे कधी नाही. येच का रे?
तिथं हो ना, विचारू तिथं.
ए आवाज नाही दिला का?
समाधान गायकवाड.
गायकवाड इथंच राहत्या का? समाधान गायकवाड इथंच राहत्या का?
गायकवाड का मेले?
मेले आता सांगा की
इकडं
कधी येत रे? येच का रे?
मला काय माहिती, तू घेऊन आला ना.
तुला काही माहितच नाही, तू नुसतं खायच्याच कामाचा आहे. थांब.
हा.
अ दादा इकडे, ओ दादा. अहो दा बहीण आहे, थांब.
चल चल.
दादा, ओ दादा, दादा
चल. बोला ना. तुम्हीच का समाधान गायकवाड?
हो, मीच ना समाधान. तुम्हीच का समाधान गायकवाड?
तुम्हीच का समाधान गायकवाड?
तुम्हीच का समाधान गायकवाड?
हो, मीच ना समाधान गायकवाड.
एवढं जोरात काय बोंबलू राहिले?
तुम्ही काय बोलत, तुम्हीच काय समाधान गायकवाड? गायकवाड, तुम्हीच काय समाधान
कुठे गेलते हो?
बाजारात गेलतो.
काय आणायला गेल?
दगड आणायला गेलतो.
दगड?
ए, बायकोसाठी गजरा ते आणायला गेलतो.
बाबा बरं आहे मग तुमचं. आमच्या तर चांगला नाता गाडी त्या आमच्या.
आमचं काय तिच्यावर जावं लागत.
हा का भो, तुझं बरं आहे मग.
मग काय
कुठे गेल? अहो आता एक काम होतं तुमच्या क.
बोला ना, काय काम?
आमच्या ओळखीच्या माणसाने सांगितलं तुमचा बँड आहे. काय बँड काय मग म्हणलं पाहून यावा बँडचं ना. बाबा सात तारखेला लग्न येशाल का?
हो येऊ ना बँड वाजवायला. आता काय करायला बँड वाजू वाजून सवय लागून गेली.
हा का? आता सांगा की.
नाव काय बँडचं? फटूस बँड.
बँड असं काय नाव ठेवलं बँडचं?
बँड एक एकच नंबर वाजवतो. आमच्या गावाला फलटूस बिंटूस नाही लागत बँड.
गाणे चालती.
मग आमचा बँड काय फलटूस बिंटूस नाही आमचा बँड.
ये गावातले लोक आहे ना असे गाणे लावशाल का पळून जाशाल. नीट गाणे लावचे हं? येशाल ना?
हो येऊ ना.
पैसे किती वर घेशाल हो?
मग मग आमच्या गावाला आणि आम्हाला एक झलक दाखवू शका.
आम्हाला एक झलक दाखवशाल?
पाहिजे का झलक तुम्हाला? दाखवू तुम्हाला झलक. दाखवी तुम्हाला बघाय बघायची का झलक? दाखवी ना झलक. मी आलो माझी पलटण घेऊन. बाबा आता काय भारी होत.
येऊ राहिलं बघ की बैर भुंगानं. आलं आलं आलं.
आला आला.
एवढी मोठी.
फडतूस बँड.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, मांडवाच्या दारी दारी ग सईबाई ग बाई, मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई. चिखल कशाचा ग झाला बाई, झाला ग झाला बाई झाला.
काय झालं काय झालं? मग कसं केलं? मग कसं गाणं तुम्हाला? झिंगाट गाणे लागते. मंडळी पाहिजे का तुम्हाला झिंगाट गाणे?
जय माँ एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में.
जय माँ एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में.
उसके दरबार में लोग आते हैं.
उसके दरबार में लोग आते हैं.
D J Ranju, Ranju, Ranju.
आने जाने वाले लोग कोई संतरा काटता है, कोई संतरा काटता है.
आने जाने वाले लोग कोई संतरा काटता है, कोई संतरा काटता है.
मेरे बाया का नाम मेरे देवी का नाम, मेरे बाया का नाम मेरे देवी का नाम. खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
जय माता मुंब्रा देवी बैठी है मुंब्रा डोंगर में.
जय माता मुंब्रा देवी बैठी है मुंब्रा डोंगर में.
उसके दरबार में लोग आते हैं.
उसके दरबार में लोग आते हैं.
आने जाने वाले लोग कोई हार डालता है, तो कोई नारियल फोड़ता है. मेरे बाया का नाम मेरे देवी का नाम, मेरे बाया का नाम मेरे देवी का नाम. खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.